तेव्हा फक्त दिवस सुरू होतो, पण झाडं उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड आमका फळ देतं, फूल देतं, पान देतं, पक्ष्यांना हिरवं रान देतं, श्वासासाठी ऑक्सिजन देतं, सगळ्या गोष्टी देतं झाड. आईच्या मायेनं फक्त झाडच करतं आपले लाड.
फक्त झाडच करते आपले लाड.
झाड आहे औषध,
झाड आहे औषध,
झाड आहे देव.
आहे देव.
पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी
पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी
10 झाडं लावून ठेव.